Star news Marathi, नवे पाऊल नवी दिशा.
सांगलीच्या शालिनीताई पाटील यांच्याकडून मोठी भविष्यवाणी. चंद्रहार पाटलांच्या विजयाबद्दल थेटच काय म्हणाल्या?
रवींद्र वस्त्रनिकेतन सलगरे, खास लग्न बस्ता व आहेरासाठी होलसेलपेक्षाही कमी किमतीत संपूर्ण कुटुंबाची खरेदी. कांचीवरम, बनारसी, जुल्ला बेंगलोर सिल्क, मदुराई सिल्क, कलकत्ता कॉटन फुल व्हरायटीत उपलब्ध. सूट व इंडो शेरवानी, हळदीसाठी कुर्ता, सफारी, ब्रँडेड शर्ट, पॅन्टचे खास कलेक्शन. असंख्य व्हरायटीसह एक्कावन्न टक्क्यांपर्यंत भरघोस डिस्काउंट. जादा झालेला माल परत घेऊन पैसे परत. त्वरा करा, आजच भेट द्या. रवींद्र वस्त्रनिकेतन सलगरे.
अकरावी बारावी सायन्स, नीट, जेई, सीईटी, नाटा अशा सर्व स्पर्धा परीक्षांसाठी नंबर एकचा पर्याय म्हणजे Shri Rajlakshmi Royal Academy of Science Vita. कारण
इथे मिळतो number one result,
number one teaching quality,
number one infrastructure,
आमचा सर्वांगीण विकास आणि पर्सनॅलिटी डेव्हलपमेंट.
सर्व गुणवंत विद्यार्थ्यांना लाखो रुपयांची स्कॉलरशिप.
आणि म्हणूनच इथं गुणवत्ता हेच संस्कार.
आपल्या पाल्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी आजच निश्चित करा त्याचा प्रवेश Shri Rajlakshmi Royal Academy of Science Vita येथे.
शालिनीताई पाटील यांनी आगामी लोकसभा निवडणुकीत कुणाचा विजय होईल याबाबतच थेट उत्तरच देऊन टाकलंय. विशेष म्हणजे सांगलीच्या जागेवरून काँग्रेस आणि ठाकरे गटातले मतभेद टोकाला पोहोचल्याचं बघायला मिळालंय. काँग्रेस नेत्यांच्या उमेदवारीचा दावा असताना शालिनीताई पाटील यांनी मोठी भविष्यवाणी केली, त्यामुळे सांगलीत ट्विस्ट निर्माण झालाय. सांगलीच्या जागेवरून महाविकास आघाडीत चांगलीच धुसफूस बघायला मिळाली. या सगळ्या घडामोडीनंतर आता वसंतदादा पाटील यांच्या पत्नी शालिनीताई पाटील यांची प्रतिक्रिया समोर आली आहे. शालिनीताई पाटील यांनी आगामी लोकसभा निवडणुकीत कुणाचा विजय होईल याबाबत थेट उत्तर देऊन टाकलंय. शालिनीताई यांच्याकडून कोण जिंकणार याबाबत एका वृत्तवाहिनीनं फोनवरून विचारल्यानंतर त्यांनी एक भविष्यवाणी केली. सांगलीच्या राजकारणावर त्यांनी महत्त्वाची प्रतिक्रिया दिली. आगामी लोकसभा निवडणुकीत कोण जिंकून येईल याबाबत सांगताना शालिनीताई पाटील म्हणाल्या की दोन वेळचा महाराष्ट्र केसरी चंद्रहार पाटील हा निवडून येणार आहे. उद्धव ठाकरे यांनी विचार करूनच त्यांना तिकीट देण्याचा निर्णय घेतला असावा. काँग्रेसच्या महाराष्ट्र अध्यक्षांनी विचार करून हा निर्णय घेतला असावा, अशी प्रतिक्रिया शालिनीताई पाटील यांनी दिली. त्यांच्या या प्रतिक्रियेमुळे सांगलीच्या राजकारणात मात्र चांगला ट्विस्ट निर्माण झाला. स्टार न्यूज मराठीसाठी चंद्रकांत जाधव, विटा.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star news Marathi यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.